मऊ लुसलुशीत असे नरम नरम आणि पांढरे शुभ्र डोसे तर खूप टेस्टी पण आहेत आई, खायला पण खूप छान आणि मऊसूद आहेत. त्याच्यासोबत दही आहे, बटाट्याची सुंदर अशी पिवळी धमक अशी बटाट्याची भाजी आहे. अशा प्रकारचे तुम्ही सुट्टी दिवशी मुलांना किंवा घरातल्यांना सगळ्यांना खाऊ घालू शकता. त्यासाठी मी रात्रीचेच एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कोणतेही वापरू शकता तुम्ही, जे रोज तुम्ही भाताला वापरता ते वापरू शकता. मी रेशनचे वापरलेले आहेत. तर ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाववाटी जी वाटीने आपण घेतले ना त्याच वाटीने तांदूळ घेतलेत ना त्याच वाटीने उडदाची डाळ पाव वाटी आणि 2 चमचे चण्याची डाळ घेतले. तुम्ही मेथी पण घाला पाव चमचा. माझ्याकडची मेथी संपलेली होती म्हणून मी नाही घातली, तरीसुद्धा खूप छान लागत होती. पण मेथीनी असा जो खमंगपणा असतो ना त्याचा छान वास येतो. आणि माझी इकडे गॅलरीतनं झाडं होती, खूप ऊन येतं, मग सुकायला लागलीत म्हणून मी ना त्यांची जागा चेंज केली. मी हॉलच्या गॅलरीमध्ये नेऊन ठेवलीत. आणि हे बघा किती छान दही लागलं आहे ना, असं प्लेन दही लागतं ना, असं असं चमकतं आणि वडीसारखं असतं ना, असं बघितल्यावरच असं वाटतं खायलाच घ्यावं लगेच, खाण्याची इच्छा होते लगेच. आता हे बघा, हे सगळं मी रात्री बारीक करून ठेवलं आणि सकाळी शनिवारी रात्री ठेवलं होतं, दुपारी भिजत घातलं होतं. 5 ते 7 तास भिजले पाहिजे ते तांदूळ आपल्याला. नंतर संध्याकाळचे बारीक करून ठेवायचे आणि सकाळचं मग करायला घ्यायचं आपल्याला. त्यासाठी मी 4-5 मिरच्या, लसूण, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर हे सगळं घेतलेलं आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यामुळे ना बटाटे अळणी लागत नाहीत, बटाट्यांना छान अशी चव पण येते. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना उकडलेला बटाटा फोडी, छोट्या छोट्या फोडी करून खायला दिलात तरी चालू शकतं. अगदी छान मस्तपैकी नादी लागतात मुलं आणि त्यांचं पोट पण भरतं. उकडलेला बटाटा खूप मुलांना आवडतो आणि मेन म्हणजे आम्ही लहानपणी खायचो म्हणून मी आता सांगते तुम्हाला. असं बटाटा उकडलेला लहान मुलांना दिला तरी मुलं आवडीने खातात. फक्त मीठ टाकायचं थोडं उकडताना, खूप छान लागतं. आम्हाला आई अशीच करायची, जेव्हा जेव्हा बटाट्याची भाजी व्हायची आमच्या घरामध्ये तेव्हा तेव्हा आम्ही आईच्या जवळ जायचो आणि आई मला उकडलेला बटाटा देणं, मग आई सगळ्यांनाच द्यायची. एक गेलं की दुसरा पाठीमागे आहेच डिश घेऊन उभा, माहिती आहे काय. आमच्यात तर रांगच लागायची. आम्ही चौघं भावंड होतो त्यामुळं बाकीचे 2 छोटे होते, त्यांना वेगळं काहीतरी द्यावं लागायचं. पण नंतर मोठे झाल्यावर तर सगळ्यांना एकच लागायला लागलं. तर त्यासाठी मी ना हे बटाट्याची भाजी करताना उभा कांदा पातळ चिरून घ्यायचा. बटाट्याच्या भाजीला ना उभा कांदा चिरूनसुद्धा खूप छान लागतो. म्हणजे थोडं ते हॉटेलमध्ये थोडी हे येते काय ते हॉटेल स्टाईल जरा भाजी दिसते म्हणून पातळ उभा कांदा चिरायचा बटाट्याच्या भाजीला. आणि जिरा मोहरी घातलेली आहे आणि तडतडली की मग बाकीचं सगळं घालायचं, कांदा, मिरची वगैरे, लसूण. आता मी हे घालून घेते. मिरच्या घातलेल्या आहेत मी, लसूण घातलेला आहे, आता कांदा पण घालून घेते.
आणि तेलामध्ये ना थोडीशी कोथिंबीर पण घालायची आणि नंतर पण वरून भुरभुर भुरभुर करायला ठेवायची थोडी, त्याच्यामुळे ना खूप छान कलर दिसतो. आणि तेलात घातली ना कोथिंबीर, कोणतंही आपण डाळ म्हणा जे काय आपण करू ते भाजी वगैरे, तर तेलात कोथिंबीर थोडी घातली ना की भाजीला चव ना खूप छान येते. तुम्ही एकदा करून बघा आणि काही काही करत पण असतील, पण खूप छान चव येते तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली तर. आणि अर्धी नंतर शेवटला ठेवायची अशी वरून टाकायला, कारण आपल्या डोळ्यांना छान दिसलं की आपल्याला असं माणूस ना पहिलं तोंडाने खायच्या आधी पहिल्या डोळ्यांनीच खातो, की त्या डोळ्यांना चांगलं दिसलं तरच परत तोंडापर्यंत जातं ते. अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, हिंग पण घातलेला आहे आणि गरम मसाला घालायचा थोडासा, जास्त नाही घालायचा, नाहीतर ना भाजीचा कलर पण बदलतो. अशी पिवळी धमक अशी भाजी दिसायला पाहिजे तर थोडा गरम मसाला घालायचा. आणि मीठ तुम्हाला वरून पाहिजे असेल तर वरून घालू शकता, असं तेलामध्ये घालू शकता, की तेलामध्ये घातलं जरा हलवलं की लगेच बटाटे टाकायचे, जास्त नाही तर कधी कधी काही कांदा वगैरे करपण्याची शक्यता असते, मग त्याच्यासोबत मग चव पण बदलते. चव बदलायला नाही पाहिजे तर थोडी काळजी पण घेऊन करावं लागतं ते. तर मी तर शक्यतो तेलामध्येच मीठ घालते, त्यामुळे भाजी खूप छान लागते. खास करून पालेभाज्यामध्ये ना तेलामध्येच मीठ घालायचं, म्हणजे कांदा मिरची घालतो ना आपण, लसूण वगैरे, त्याच्यासोबत मीठ घालायचं, हलवायचं जरा, नंतर लगेच भाजी घालून द्यायची. म्हणजे भाजीला वेगळं असं एकीकडं खारट एकीकडं आळणी अशी भाजी होत नाही पालेभाजी. आता ह्या भाजीमध्ये मी सगळं घातलेलं आहे आणि आता बटाटे पण घातलेत आणि छान हलवून घेतले, परतून घेते चांगले. चांगली परतून घ्यायची आणि नंतर लास्टमध्ये ना शेंगदाण्याचा कूट घालायचा. मी थोडासा गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचाच घातला आहे, का तर भाजीचा कलर बदलू नये. आणि गरम मसाला तर पाहिजे, त्याशिवाय आपली भाजी कशी पूर्ण होणार ना गरम मसाल्याशिवाय. असं असं खमंग असापणा पाहिजेच ना. आणि थोडीशी ना पाव चमचा लाल मिरची पावडर टाकले ना, ते पिवळा हळदीचा कलर आणि हा लाल मिरचीचा कलर ना, ते दोन्हींचं कॉम्बिनेशन ना खूप छान कलर देतं. खूप खूप बघा तुम्ही बघा भाजी किती छान दिसते ना. मला तर बटाट्याची भाजी खूप आवडते, खास करून ह्या डोश्यांसोबत चटणीसुद्धा खूप छान लागते. चटणी पण करू शकता तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर. टोमॅटोची चटणी पण खूप छान लागते. माझ्या वहिनीने एकदा टोमॅटोची चटणी केली होती ना, तर मला तर एवढी आवडली, एवढी आवडली काय विचारणं सोय नाही. पण तिला जर विचारलं तर ती म्हणाली हिला टोमॅटोची चटणी पण येत नाही करायला, म्हणून मी काय विचारलंच नाही. आता हे जे मिश्रण होतं ना, म्हणजे हे बॅटर आहे ते सगळं बारीक करून घेतलेलं, सगळं मी एकत्रच भिजत घातलं होतं आणि त्याच्यातनं थोडं थोडं पाणी ओतायचं आपलं असं असं एक धार पडेल ना, असं जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, की जेणेकरून आपल्याला असं नरम नरम डोसे करता येतील अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि मीठ घालायचं चवीनुसार. हां, एक मी सांगायला विसरली, त्याच्यामध्ये थोडंसं ना पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त इनो घालायचा. आणि माझ्याकडून तो व्हिडिओ गेलेला आहे तो इनो घालण्याचा. मी हे लिमिटेडच व्हिडिओ सिलेक्ट केले जातात जेव्हा आपण कन्व्हर्टिंग करतो तेव्हा. मग जास्त झाले की नाही होत, मग त्याच्यामुळे माझा तो राहून गेला आहे. मग तो त्याच्यामध्ये मी ॲड नाही केला, जे महत्त्वाचे आहेत तेवढेच घेतलेले आहेत. ते कन्व्हर्टिंग करताना सांगतातच ते, म्हणजे मेसेजेस दिसतो पुढे की इम्पॉर्टंट व्हिडिओज घ्या फक्त. आणि किती पटापट पटापट होतात तुम्ही बघू शकता. मी आता पटकनच काढला आणि थोडं इनो घालाल तेव्हा थोडंसं पाणी त्याच्यावर घाला इनो ॲक्टिवेट होण्यासाठी. आणि नंतर चांगलं गरगर गरगर करून चमच्याने ढवळून घ्या आणि नंतर असे मऊ डोसे तयार करा. तर थोडंसं चमच्याने वर अशी जाळी सुटते ना, त्याच्यात त्या जाळीमध्ये तेल घालायचं चमच्याने. खूप छान होतात, मस्त आणि दिसायला पण सुंदर दिसतात. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान जाळी आली आणि तव्याला चिटकत पण नाहीत, काहीच नाही आणि पटपट पटपट होतात एकदम. मी तरी जेवढे खायचेत ना आम्हाला नाश्त्याला तेवढेच मी करून घेतलेले आहेत. आणि थोडं पीठ मी शिल्लक ठेवलं मी दुसऱ्या दिवसासाठी करण्यासाठी, की ते चहासोबत खाण्यासाठी, चहासोबत पण छान लागतात. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडतात. दर शनिवार रविवारचं असतात म्हणजे असतातच, खास करून तिकडं पुण्याला गेल्यावर असतात जास्त करून. तर बघा तुम्हाला दाखवते मी किती नरम आहे. तसं तोडायला गेला तर पटकन तुटतं आणि मऊसूत पण आहेत एकदम आणि पांढरे शुभ्र पण आहे. हे बघा, छान. तुम्हाला कसे वाटले सांगा मला.